शुक्रवारी रात्री चिपळूणमधील परशुराम घाटामध्ये एक घटना घडली. या घटनेमध्ये काय घडलं हे माहीत नाही, पण या घटनेनंतर ही घटना घडली साधारण रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान असं पोलिसांच्या याच्यावरून लक्षात येतं. पण या घटनेनंतर त्वरित माझा भाचा मुझफ्फर मुस्ताफ इनामदार हा चिपळूणात आला होता आणि त्याला अचानक रात्री पोलिसांनी उचललं. हे आम्हाला काहीही माहिती नाही. आम्हाला सकाळी सगळं सात वाजता समजलं. सात वाजता समजल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. दहा वाजेपर्यंत थांबा सांगितलं नाही. साहेब आल्यानंतर साहेब आल्यानंतर आम्हाला समजलं की रात्री अशी अशी घटना घडली आणि या घटनेमध्ये तो आरोपी आहे म्हणून. आता प्रश्न असा होतो की माझा भाचा हा गुरुवारी रात्री साडेदहा वाजता कुवेतवरनं निघाला, सकाळी साडेचार वाजता मुंबईत उतरला, सहा वाजता त्याला गाडी मिळाली आणि दीड वाजता तो आमच्या घरी आला. घरी आल्यानंतर इकडं तिकडं फिरला, झोपला होता, आराम केला. संध्याकाळी सहा वाजता परत आमच्या घरात लग्न होतं म्हणून तो लग्नासाठी खास आला होता आणि सात वाजल्यापासून तो घरातच होता. खाली आमचा कार्यक्रम चालू होता. पावणे दहा वाजता मी घरात गेलो, कारण मी बाहेरून आलो होतो. पावणे दहा वाजता त्याला भेटलो आणि दहा वाजून तीन मिनिटांनी आम्ही घराच्या खाली उतरलो. आम्ही घराच्या खाली उतरल्यानंतर तो मला एवढंच म्हटला, दादा एक मी कुवेतवरनं हे आणलेलं आहे. मला तो दादा म्हणतो, दादा मामू म्हणतं, तर कुवेतवरनं एक पार्सल आणले, ते मी गोळकोट रोडला जाऊन देऊन येतो. आणि तो पार्सल द्यायला दहा वाजून चार मिनिटांना घरातून बाहेर पडला. हे जे मी बोलतोय हे पूर्णपणे माझ्याकडे त्या ज्या इमारतीमध्ये सिद्धी रेव्हेन्यू म्हणून रेव्हेन्यू म्हणून जी इमारतीमध्ये तो राहतो आमच्या घराच्या समोरच्या केंद्रामध्ये, तेथील खालचे सीसीटीव्ही फुटेज घेऊन बोलत आहे. आणि असं घडलं असताना पोलिसांनी त्यांना उचललं. सकाळी आम्ही दहा वाजता साहेब आल्यानंतर साहेबांच्या पुढ्यात बसलो. साहेबांना ही हकीकत सांगितली की आमचा भाचा हा अमुक अमुक वाजता आला आणि ह्याचं सीसीटीव्ही फुटेज आमच्याकडे आहे, तो याच्यामध्ये आरोपी असू शकत नाही. तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की याच्यामध्ये फिर्यादीनं नावं दिलेली आहेत आणि म्हणून त्यांना आम्ही दाखल केले. मी साहेबांना हे म्हटलं, फिर्यादी जर शानवास तिथं नाही आहे आणि जर त्याच्यावर खुनाचा आरोप टाकत असेल तर पोलीस त्याला नेऊन आत डायरेक्ट टाकतील का?
त्यांनी चौकशी करायला नको का? आम्ही त्यांना एकच रिक्वेस्ट केली की तुम्ही दोन गोष्टी त्वरित चेक करा की ज्याच्यामधून आम्हाला न्याय न्याय मिळेल. एक, तुम्ही आमच्या इमारतीचं सीसीटीव्ही फुटेज त्वरित ताब्यात घ्या. नंतर तुम्ही परत आम्हाला बोलायला नको की याच्यामध्ये काही फेरफार करतात असं तुमच्याकडे असतं तर कायदेशीररित्या ताब्यात घ्या. मी आम्ही तसा अर्जही केलेला आहे. आणि तत्पूर्वी आम्ही हे फुटेज तिथं साहेबांना न्यायला म्हणजे दुपारच्या वेळी तिथं परत गोळा करून घेऊन पण गेलो. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही त्वरित एक मेहरबानी करा आमच्यावर की आमच्या मुझफ्फरचा जो मोबाईल आहे हा मोबाईल त्वरित ट्रॅक करून घ्या, म्हणजे तो तुम्हाला पूर्णपणे त्याचं ट्रॅकिंग मिळेल. तो मुंबईत उतरला कधी, मुंबईतून चिपळुणात आला कधी, चिपळुणात घरात किती वाजेपर्यंत होता आणि घरातनं तो किती वाजता बाहेर पडला आणि घरातनं बाहेर पडून तो गोवळकोट रोडला कुठे गेला. आम्हाला असं समजलं की तो गोवळकोट रोडला ज्या मुलाला पार्सल द्यायला गेला तिथं ते अर्धा पाऊण तास काहीतरी गप्पा मारत बसले. इतक्या वर्षांनी तो कुवेतवरून आल्यानंतर त्या मुलाचं काय होतं, तो मुलगा पण म्हणतो मी त्या केसमध्ये नाही, म्हणजे शाहबाज दळवी म्हणून आहे जो त्याचा मित्र आहे, तो पण म्हणतो मी घरातच आहे. आणि त्या घरातून अचानक दोघांना उचलून कोणी नाव सांगितलं म्हणून घेऊन आले. आता प्रश्न, माझा प्रश्न असा आहे, कोणीही जर माझ्यावर आरोप केला, फिर्यादीनं आरोप केला तर आरोपात तथ्य आहे की नाही हे पाहणं काम कोणाचं आहे? आता तो मुलगा म्हणजे माझे भाऊजी एक्सपायर झालेले आहेत, त्यांना बरेच वर्ष झाली, त्याला मोठ्या मुश्किल, तो तसा मोठा शिकलेला पण नाही. आम्ही त्याला काही खर्च करून एकमेकांनी जमून कुवेतला पाठवलं जॉबला. आज त्या मुलाचं आयुष्य पूर्णपणे या हलगर्जीपणामुळे बर्बाद होत आहे. आमची एकच विनंती आहे की पोलिसांनी अशी जी निष्पाप मुलं आहेत त्याचा सम आणि मी जे येथील मान्य पोलीस निरीक्षक साहेब आहेत त्यांना मी हे सांगितलं की जर तुम्हाला तपासांती माझा भाचा तुम्हाला आरोपी भेटत असेल, आरोपी वाटत असेल आणि त्याच्यावर सिद्ध होत असेल तर जी शिक्षा द्याल याच्यामध्ये आम्ही अजिबात येणार नाही. पण तो जर निर्दोष आहे, जो तिथे गेलाच नाही, तर मग साहेब हे अत्यंत वाईट परिस्थिती आहे. हे मी साहेबांना या कंडिशनमधून सांगितलेले.
हा, मग त्यावेळी ही गोष्ट जी झाली त्यावेळी अ, तुमचा जो अ, मुलगा सॉरी भाचा आहे आणि काही ग्रामस्थांनी पण तिथं हे सगळी वस्तुस्थिती सांगितली तेव्हा त्याला बाहेर काढण्यात पण आलं होतं, म्हणजे त्याला बाजूला पण करण्यात आलं होतं. पुन्हा अशी माहिती मिळते, मग पुन्हा त्याला आत टाकण्याचं कारण काय काय झालं ते?
आता ते कारण कारण आम्हाला सकाळी सात वाजता मला समजलं, मला माझ्या भावाचा फोन सकाळी सात वाजता आला, दादा रात्री असं असं झालं म्हणून. त्यामुळे सात वाजता उठून तसेच आम्ही दोघं पोलीस स्टेशनला गेलो.
मग काल दिवसभर तुम्ही पोलीस स्टेशनला होता तेव्हा काय बोलले पोलीस?
परवाच्या दिवशी आम्ही साहेबांना भेटलो, त्याला पोलीस कस्टडीला साहेबांकडे रिक्वेस्ट करतोय आणि काल पण तेच चालले. आता म्हणतात आम्ही पीसी दिलंय आणि पीसी एक दिवसाचा आहे, पीसी आज
नाही नाही, पण अटक तुम्ही कन्फर्म तपासणी न करता
नाही काय नाही. पोलीस म्हणतात, पोलिसांचं एकच म्हणणं, मी तोच पेज मुद्दा सांगतोय की फिर्यादीनं आम्ही नाही केली, फिर्यादीनं नाव दिलेलं आहे आणि फिर्यादीला आम्ही भेटलो, जो मुनव्वर बोट म्हणून फिर्यादी आहे त्यांना भेटलो, त्या लोकांना भेटलो, त्यांनी स्पष्ट सांगितलं की या मुलाला आम्ही ओळखत पण नाही, याचं नाव आम्ही कसं दिलं, हे नाव आम्ही दिलं नाही, त्याचं काढा म्हणून आम्ही रिक्वेस्ट केली असं तो म्हणतोय. पण त्यांनी अर्जदारामध्ये अर्जात नाव लिहिलंय असं म्हणणं आहे. म्हणजे जे मूळ आरोपी आहेत, ज्यांनी काही केलं, मी आरोपी आहेत किंवा नाही की संशय हे आपल्याला माहिती नाही, कारण घटनेचं आपल्याला यात किंचितही माहिती नाही. पण जे करणारे कोण होते ते वेगळे राहिले. आणि हा जो मुलगा आमचा भाचा हा नुकताच कुवेतवरनं आला आणि तो त्याच्यामध्ये सहभागीच कसा होईल? आणि आम्ही तुम्हाला सीसीटीव्ही देतोय, मोबाईल ट्रॅक करा सांगतोय.
पोलिसांचं असं म्हणणं आहे, फिर्यादीनी सही केली जरी तुम्हाला सांगितलं असलं ते आरोप याच्यावर सही केली, मग त्यांनी सही केली आहे त्यामुळे मग आम्हाला आत टाकायला लागलं. त्याचं काय म्हणणं आहे तुमचं?
पण याबाबत मी मगासपासून सर सिरियस म्हणतोय की समजा एखाद्या फिर्यादीनं माझ्यावर तक्रार दाखल केली आणि मी त्या घटनेचा नाहीच आहे,
पोलिसांचं असं म्हणणं आहे, आपण पोलीस अधिकाऱ्यांशी जी चर्चा केली त्यांचं असं म्हणणं आहे की फिर्यादी जरी तुम्हाला असं म्हणत असेल की हा आम्ही पोलिसांना सांगितलंय याच्यामध्ये की तो आरोपी नाहीये म्हणून, तो निर्दोष आहे म्हणून, तरी सुद्धा जेव्हा एखादी एफ आय आर लिहिली जाते किंवा कागद लिहिला जातो त्याच्यावर त्यांच्या सह्या आहे, मग यावर काय तुमचं म्हणणं आहे?
कोणीही कोणतीही तक्रार केली तर त्या तक्रारीची शहानिशा करून घेणं अटक करण्यापूर्वी ही पोलिसांची जबाबदारी आहे. फर्स्ट इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट म्हणजे काय आहे? मी तक्रार दाखल केली, तक्रार दाखल केल्यानंतर जे पहिलं मी काय प्राथमिक त्याच्यातलं इन्व्हेस्टिगेशन करेन की बाबा शाहनवाज शाहवर जर एखादा खुनाचा आरोप झाला, शाहनवाज शाहवर एखादा जर खुनाचा आरोप झाला आणि कुणीतरी त्या फिर्यादीन केला तर शाहनवाज शाह त्यावेळी कुठे होता? बाबा चिपळूणला होता की कराडला होता की बहादूर शेखला होता? घटना बहादूर शेखला झाली आहे आणि तो आहे कराडला. हे इन्व्हेस्टिगेशन फर्स्ट इन्व्हेस्टिगेशन करणं,
मग आता तुम्ही आता ते सीसीटीव्ही आहे ते पोलिसांना सबमिट करणार आहात का?
सीसीटीव्ही हा मी साहेबांकडं म्हणजे संबंधित माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना त्याच वेळी दुपारी मी काढून आणून साहेबांना दाखवलं, हा दहा वाजून चार मिनिटांनी इथनं निघाला, सीसीटीव्हीची वेळ तुम्ही तपासून घ्या म्हणून.
पण त्यांचं काय म्हणणं पडलं तेव्हा?
त्यांचं म्हणणं असं येतंय की काहीतरी ते एक वन सिक्स्टी नाईन कलम आहे, त्या एकशे एकोणसत्तर कलमान्वये आम्ही त्यांना आरोपपत्र दाखल करताना बाजूला करू. पण प्रश्न असा आहे की या घटनेमुळे तुम्ही बाजूला कराल, आज त्याचा जो तो बाहेर गावावरून आला, तो बाहेर गावावरून आला, त्याचा जो कालावधी होता, ज्या कालावधीमध्ये तो लग्नासाठी आला, मेहंदी होती का लग्न होतं, ज्या कामासाठी आला त्याला तर ते अटेंड करून घे शकला नाही. त्याचे क्षण ते तुम्ही त्याला पोलीस कोठडीत टाकलेत. पोलीस कोठडीत मिळेपर्यंत म्हणजे आम्हाला आता पोलीस कोठडी मिळाली ती दोन दिवस म्हणजे आज त्याला कराल, त्यानंतर एमसी मिळेल. आज कोर्ट काय तुम्ही जे सादर करताय त्याच्यावर मग त्याचे आयुष्याचे पाच दिवस चोवीस चोवीस तासाचे म्हणजे आयुष्याचे तुम्ही तो इथं आलेले जे फुकट डवले हे तुम्ही परत देणार का? याच्यानंतर तुम्ही आज संपूर्ण वृत्तपत्रांमध्ये बातम्या आहेत, त्या बातम्यांमध्ये सुद्धा त्याचं नाव आहे, हे तुम्ही त्याचं परत करणार का? आणि याच्याकरता आम्ही परत कायद्याजवळ भांडायचं का? कारण आपलं संविधान काय सांगतं की शंभर लोकांपैकी नव्याण्णव दोषी सुटले चालतील, पण एक निर्दोष त्याच्यामध्ये बळी जाता कामा नये. तुम्ही या पद्धतीत निर्दोषाला बळी पाडताय जो ज्याच्यामध्ये नसता. आणि हे आम्ही स्पष्ट साहेबांना सांगितलं होतं की जर तो त्याच्या दोषी असेल आणि त्या ठिकाणी असेल तर जे कायदा शिक्षा असेल ते तुम्ही द्या, त्याच्यामध्ये आम्ही येणार नाही.